नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य दादा तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपत राहो. वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते, आरोग्यदूत, भाजपाचे जिल्हाध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मानद संचालक, Prakash hospital and research centre, Islampur, Ravindra Vasant Patil, Shivaji नागरी पतसंस्था अध्यक्ष सुभाष पाटील तात्या, माजी उपसरपंच लालासो पाटील, भाजप माजी उपाध्यक्ष अश्विन पाटील, उद्योजक वैभव पाटील, प्रशांत पाटील, सतीश पाटील, सुनील यादव, विश्वास जाधव दादा, बाळासो धनवडे, संजय तोडकर, संपत धनवडे, अभिजित पाटील, महादेव मोहिते, प्रणव पाटील.
नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
ढगेवाडीची दिंडी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान, ग्रामस्थांनी जपली चौदा वर्षाची परंपरा. कैलासवासी हरिभक्त पंडित चंपाबाई कायंगडे, कैलासवासी हरिभक्त पंडित श्रीमती हारूबाई बंडू खोत व कैलासवासी हरिभक्त पंडित श्रीमती अक्काताई शामराव कचरे यांच्या कृपाशीर्वादाने आणि हरिभक्त पंडित श्री भानदास रामचंद्र माने आबा यांच्या अथक प्रयत्नातून व मार्गदर्शनाखाली ढगेवाडी, तालुका वाळवा येथील श्री पालकेश्वर भजनी मंडळ व श्री पालकेश्वर ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण मंडळाच्या वतीने विठू माऊलींच्या दर्शनाकरिता दिंडी सोहळा पंढरपूरकडे रवाना झाली. हा सोहळा मागील चौदा वर्ष अविरतपणे प्रतिवर्षी आयोजित करण्यात येत आहे. या आषाढी वारीसाठी आयतोडे बुद्रुक येथील राजाराम बापू बँकेचे माजी संचालक बळवंत गायकवाड व आयतोडे बुद्रुक कर्मवीर नगरीच्या माजी पहिल्या महिला सरपंच जिजाबाई गायकवाड यांचा चालकासह ट्रॅक्टर ट्रॉलीविना मोबदला प्रतिवर्षी सेवा देऊन एक अभिनव उपक्रम राबवला जात आहे. महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन तर वारकऱ्यांच्या हातातील टाळ मृदुंगांचा गजर व हरिनामाच्या गजरात दिंडी पंढरपूरकडे प्रस्थान झाली. यावेळी गावात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या दिंडी सोहळ्यामध्ये अनेक महिला, पुरुष वारकऱ्यांनी सहभाग घेतला. दिंडीचा सात दिवस मुक्कामी असणार आहे. आषाढी एकादशीनंतर दुसऱ्या दिवशी दुपारी बारा वाजता सदर दिंडी ढगेवाडी गावाकडे परतीच्या प्रवासाला निघणार आहे.